अनेकांची फरमाईश होती मिरचीचा खरडा करा, म्हणून बाजारातून हिरव्यागार मिरच्या आणल्या. त्याची देठं काढून तव्यावर तेल घालून व्यवस्थित भाजून घ्यायचं. यामध्ये आता जिरं गेलेलं आहे. परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर लसूण घालायचे आणि परततच राहायचं आहे. यात आता भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. चवीनुसार खडे मीठ यामध्ये गेलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे निवडलेली, ती सुद्धा व्यवस्थित परतून घ्यायची. आता सगळं व्यवस्थित परतलेलं आहे. अशा पद्धतीनं कलर आल्यावर हे काढून घ्यायचं आहे. थोडंसं गार करायला ठेवायचं आणि त्यानंतर नवीनच आणलेल्या खलबत्त्यामध्ये आम्ही घातलं आणि त्याला बारीक कुटून घेतलं. तयार झालेला आहे झणझणीत अशा मिरचीचा खरडा. तयार झालेला खरडा आता भाकरीवर घालायचा, त्याच्यावर थोडंसं तेल घालायचं आणि टेस्ट करायचा. एक नंबर, नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. कमेंट करा.